विसरवाडीत दोन व्यापाऱ्यांमध्ये सिनेस्टाईल मारहाण. विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापारींमध्ये सिनेस्टाईल तुफान मारहाणीमुळे एक जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सर्वत्र चर्चेचा विषय निघाला आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस सूत्रांकडून माहिती अशी की स्वप्नील परमेश्वर अग्रवाल राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. याचा राग त्यांच्या मनात होता. दुपारी साडेबारा वाजता स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दीपा संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील यास उभे करून त्याची कॉलर धरून हातालातांनी बेदम मारहाण करून विटांच्या तुकड्यांनी तोंडावर नाकावर मारहाण करून जखमी केले होते. मारहाणीत त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन, हातातील ब्रासलेट तुटून पडून नुकसान झाले आहे. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत. सर्वसामान्य जनतेला न्याय देणारे एकमेव भिम ज्योत न्यूज चॅनल.